लेयाशीचा सत्याग्रहाचा उल्लेख केला. शिराळा तालुका असा की साधारणतः एखादी गोष्ट पटली नाही किंवा कुणाची फार चुकीची गोष्ट करत असेल तर त्याला शिक्षा द्यायचा अधिकार आपलाच आहे असा समज पक्का असलेला हा तालुका आहे आणि तो कायदा हातामध्ये घेऊन एक काळ असा होता की शिराळा तालुक्यामध्ये कुणी दाढी शिवली तर लोक म्हणायचे दाढी का राखली, दाढी राखली का याचा अर्थ कुणाला तरी कुणाची तर सुट्टी करायची होती, ती झाल्याशिवाय दाढी करायची नाही. हा एक एकेकाळची तिची पद्धत होती. आणि चोरवाल्यांच्याकडे पाहिल्यानंतर थोडी काही दाढी या ठिकाणी आहे त्यामुळं आणि ते शिराळ्याचे, त्यामुळे ही दुसरी त्यांची बाजू मला काही समजली नाही. त्याचा चेष्टेचा भाग सोडून द्या, पण अतिशय उत्तम लिखाण करणारे हे त्यांनी या ठिकाणी ही या ठिकाणी केलेली आहे. आज या वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये अतिशय काम करण्याच्या मुद्द्याची गरज आहे. त्याची सुरुवात तिथनं होते, त्याचा एक आनंद माझ्यासारख्याला आहे. इथे येण्याच्या पूर्वी बंटी फारसांनी आणि विनय फारसांनी मला सुचवलं की केशवराव भोसले सभागृह दुर्दैवानं त्याला आग लागली आणि त्याची पाहणी तुम्ही करायला या. पाहणी केली. माझी विनंती आहे बंटी पाटील, बाकीच्या त्यांच्या सहकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, आता करायचं असेल तर उत्तम करा. या नगरीचं आणि कलेचं फार जुनं नातं आहे. शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये अल्लादिया खान यांना कोल्हापुरात निमंत्रित केलं आणि संगीताच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान देणारे अनेक लोक त्या काळामध्ये या कोल्हापूरच्या परिसरामध्ये राहिले. त्यांनी आयुष्यात संगीताची, कलेची सेवा या ठिकाणी केली. किती जणांची नावं सांगायचे, अंबालालचं नाव घ्यायचं का गुजरांचं नाव घ्यायचं, अनेक नावं या ठिकाणी सांगता येतील. अगदी शेवटी लता मंगेशकर कुटुंबियांचे सुद्धा सुरुवातीचा कालखंड कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या प्रांगणामध्ये वाजलेला आहे. आणि असं काम अनेकांनी जे केलं तेच पुढे चालू ठेवण्याच्या संबंधी काहीतरी एक उत्तम प्रकारच्या सभागृहाची आवश्यकता होती. ते केशवराव भोसले सभागृह की जनतेने स्वीकारलेलं आणि कलेच्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना प्रोत्साहित केलेलं दुर्दैवानं आज या ठिकाणी नाही.
आज ते आगीमध्ये भस्मसात झालं. माझी विनंती आहे कोल्हापूरच्या संबंधित सगळ्या मान्यवरांना की आता हे करायचं ते उत्तम करा. त्याच्यामध्ये कलावंतांना जास्तीत जास्त सवलती सोयी द्या. त्या सोयी बघितल्याच्या नंतर त्यांची कला याची प्रचिती निव्वळ maharashtra ला नाही, कलेच्या क्षेत्रात आस्था असलेल्या देशातल्या सगळ्या जाणकारांना येईल याची काळजी घेणारं हे उद्याची वास्तू तुम्ही त्या ठिकाणी बांधली पाहिजे. आता हे बांधायचे म्हणजे पैसे लागतात. मला सांगण्यात आलं की maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी काहीतरी वीस कोटी वीस कोटी त्या ठिकाणी जाहीर केले. हे काही वीस कोटीचं काम नाही आहे, याला पाच पंचवीस पन्नास कोटी लागतील चांगलं करायचं तर, आणि ते चांगलंच केलं पाहिजे. काय करता येईल त्याच्यामध्ये? बसल्या बसल्या मी सहज विचार करत होतो की लोकप्रतिनिधी सुद्धा निधी असतो. लोकप्रतिनिधीचा निधी आम्ही साधारणतः देतो की मताच्या दृष्टीनं आम्हाला सोयीचं काय असेल तिथं आमचा हात जरा मोकळा असतो. पण कला, साहित्य, संगीत या सगळ्या क्षेत्राच्यासाठी आम्हा लोकांचा हात थोडा मोकळा नसतो. पण केशवराव भोसल्यांचं या सगळ्या क्षेत्रातलं योगदान आणि त्यांचं स्वतःचं नावानं उभं केलेलं हे जुनं ऐतिहासिक केंद्र हे उत्तम बांधायचं असेल तर राज्य सरकारकडनं अधिक पैसे आपण मागू, पण लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये कुठून सुरुवात केली पाहिजे. आता मी खासदार आहे, आता खासदारांना आम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी असतो. आता त्या पाच कोटीची मी आत्ता चौकशी केली माझ्या सेक्रेटरीला, आपली काय स्थिती आहे? त्यांनी सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये एक कोटी शिल्लक आहे. मी त्यांना सांगितलं की दोन दिवसात तिथं एक कोटीचा चेक पाठवून द्या आणि केशवराव भोसले हे जे बांधायचे हे बांधण्याच्यासाठी जे जे लोकप्रतिनिधी आहेत कोल्हापुराचे त्या सगळ्यांनी आपल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या सामुदायिक
आम- शाहू महाराज आम्ही एक एक कोटी पाच कोटीचे पत्र दिले ऑलरेडी.
दिली. अतिशय चांगली गोष्ट आहे. शाहू महाराज आणि मंत्र्यांनी ऑलरेडी एक एक कोटीचं त्या ठिकाणी हे केलं. आता बाकी राहिलेले जे कोणी घटक आहेत, मित्र आहेत, त्यांनाही आपण गाठूया. त्यांची यादी तुम्ही तयार करा. तुमच्याकडून नाही झालं तर माझ्यावर सोपवा, मी त्यांना काय सांगायचं ते सांगेन. आणि आपण ही वास्तू अतिशय चांगली करू आणि या शहराच्या लौकिकात भर पडेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करू.
आजच्या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर माझ्या हातात पुस्तकं दिली आणि कार्यक्रमामध्ये पुस्तकं दिल्याच्या नंतर त्याला कवर लागतं, ते कवर फोडल्याशिवाय ती पुस्तकं घेत नाही. आणि त्याचं कारण पुण्याच्या एका संस्थेमध्ये.